मूलांक 1 2026.
खूप स्वागत आहे मित्रांनो तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. अंकशास्त्रानुसार प्रत्येक वर्ष प्रत्येक अंकासाठी वेगळा संदेश घेऊन येतो. 2026मध्ये तुमचा जन्मांक काय सांगतो? 1 ते 9 अंकासाठी 2026चं काय असेल भविष्य, काय उपाय करायला हवे याचं मार्गदर्शन घेऊन हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करण्याआधी गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊ. माझ्यासोबत बोला, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हा व्हिडिओ आवडल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. नक्की लिहा. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. ज्यांची जन्मतारीख 1, 10, 19, 28 आहे त्यांचा मूलांक आहे 1. या लोकांसाठी 2026 कसं असेल, चला आपण बघूया. अंक 1चा स्वभाव, पर्सनॅलिटी. अंक 1 असलेल्या व्यक्ती जन्मजात लीडरशिप म्हणजे नेतृत्व गुण असलेले, खूप कॉन्फिडन्स, आत्मविश्वास असणारे, इंडिपेंडेंट, स्वतंत्र विचार करणारे, स्वतःचा डिसिजन, स्वतःचा निर्णय स्वतः घेणारे, नवीन कामाची सुरुवात करणारे म्हणजेच इनिशिएटर. कधीकधी इगो, अहंकार किंवा राग हा कधीकधी खूप होतो. हे लोक फॉलो करणारे नाहीत, तर हे लीडर म्हणजेच लीडरशिप करणारे आहे. अंक 1च्या लोकांसाठी लकी कलर आहे रेड म्हणजे लाल, ऑरेंज, गोल्डन. 2026मध्ये या रंगांचा वापर करा, फार फायदा होईल. लकी वार आणि तारीख संडे, रविवार. लकी डेट 1, 10, 19, 28. महत्त्वाचे कामे या दिवशी नक्की करा. 2026मध्ये कसं असेल या लोकांसाठी? करिअरमध्ये रिस्पॉन्सिबिलिटी वाढेल, जबाबदारी वाढेल, स्वतःचे नाव तयार करता येईल, अडकलेली कामे पुढे जातील. इगो कंट्रोल केला तर मोठं यश मिळेल. घाई आणि अहंकार नक्की टाळा. विद्यार्थ्यांनी काय करावं? स्टुडंटसाठी त्यांनी स्पर्धा परीक्षांना त्यांना चांगलं यश मिळेल. फोकस ठेवा, डिसिप्लिन, शिस्त पाळा, ग्रुपमध्ये लीडर बना, सकाळी सूर्यनमस्कार नक्की करा. महिलांनी काय करावं? वुमन्ससाठी स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढवा, स्वतःचा डिसिजन पॉवर वाढवा, त्याचप्रमाणे स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट ठेवा, लाल किंवा गोल्डन रंग वापरा, स्वतःला कमी लेखू नका. तुम्ही पण लीडर आहात, पण जास्त राग येणार नाही याकडे फोकस करा. नोकरी करणाऱ्यांनी काय करावं? ऑफिस पीपल, नवीन कामाची जबाबदारी घ्या. स्वतःची आयडिया मांडायला घाबरू नका. सिनियर लोकांशी राग किंवा इगो टाळा. प्रमोशन किंवा नवीन ओळख तुम्हाला मिळू शकते. बिझनेसमॅन लोकांनी काय करावं? बिझनेस आयडिया सुरू करण्यासाठी उत्तम वर्ष आहे हे. ब्रँडिंग किंवा मार्केटिंगवर लक्ष द्या. पार्टनरशिपमध्ये स्पष्टता ठेवा. प्रॉडक्ट, तुमचं जे काही प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये प्रॉफिट नक्कीच मिळेल, वाढेल यावर्षी. वृद्ध लोकांसाठी रोज सूर्यनमस्कार करणं, हलका व्यायाम करणं, त्याचप्रमाणे आहारावर नियंत्रण, इगो सोडून आपला अनुभव शेअर करणं, सकारात्मक विचार करणं हे ह्या वर्षी वृद्ध लोकांसाठी उपाय आणि साधना आहे. त्याचप्रमाणे सर्वांसाठी ज्यांची जन्मतारीख 1, 10, 19, 28 आहे त्यांच्यासाठी यावर्षी रोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करणे, सूर्याचा कुठलाही मंत्र 11 वेळेस बोलावे, आहारावर नियंत्रण, त्याचप्रमाणे रविवारी गूळ किंवा गहू दान करा, लाल फुलांनी देवतेची पूजा करा. विज्ञानानुसार विज्ञान काय सांगतं तर सकाळचा सूर्य नमस्कार म्हणजे सकाळचा सूर्यप्रकाश व्हिटॅमिन डी तुम्हाला देतो. ठरलेलं रुटीन यामुळे तुमच्या मेंदूला ऑक्सिजन मिळतो. रोजचं चालणं, फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि गोल सेट करून ठेवला तर हे वर्ष नक्की तुमच्यासाठी चांगलं जाईल. थोडक्यात मूलांक 1 ह्या लोकांसाठी 2026 हे वर्ष प्रगती, नवीन संधी आणि नेतृत्वाचे असेल, कारण हे वर्ष स्वतः सूर्यदेवतेच्या प्रभावाखाली आहे, ज्यामुळे आत्मविश्वास, ऊर्जा आणि नवीन सुरुवात मिळेल. पण ओळखी किंवा ओळखीच्या व्यक्तींवर डोळ्या झाकून विश्वास ठेवू नका, अहंकारापासून दूर राहा असा सल्ला अंकशास्त्र सांगते. हे वर्ष करिअरमध्ये वाढ, आर्थिक स्थिरता आणि वैयक्तिक कामासाठी उत्तम आहे. मूलांक 1 साठी 2026 करिअर व्यवसायामध्ये नवीन प्रकल्प सुरू करण्याची आणि नेतृत्व करण्याची, दूरदृष्टीने निर्णय घेण्याची ही चांगली वेळ आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला यश आणि मान सन्मान मिळू शकतो. व्यक्तिमत्व विकास, तुमच्यात नवीन ऊर्जा, उत्साह संचारेल, आत्मविश्वास वाढेल, लोक तुमच्या कामामुळे प्रभावित होतील. आर्थिक स्थितीचे स्थैर्य चांगले असेल, मालमत्ता खरेदी करू शकतात, नवीन संधी मिळू शकते. आरोग्य नवीन ऊर्जा, उत्साह देणारा असेल. आणि तुमच्यासाठी सल्ला, कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. तुमच्या कामामुळे लोक प्रभावित होतील. त्याचप्रमाणे आरोग्य सांभाळा, नवीन संधीचा फायदा घ्या.
आणि हे वर्ष नवीन एक मुलांकासाठी टर्निंग पॉईंट ठरणार आहे. नवीन दिशा आणि नवीन संधी येतील, पण सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. मी पंडित Rekha Gosavi आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ नक्की घेऊन येईन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की आपल्या व्हिडिओवरती नवीन माहिती देणारे व्हिडिओ येत जातील, ते लाईक करा. Thank you. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. Happy new year.